वा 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 वा.
काय वा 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 वा?
कसलं निवांत बसता हो तुम्ही माणसाला टेन्शन देऊन.
कोणाला दिले टेन्शन? वय देतो, कोणाला दिले टेन्शन?
मला मला. तिला काय विचारताय लेकराला?
तिला पण माहिती असेल वाटलं म्हणून विचारलंय.
तिला माहिती असेल. असं एवढं बिंदास एखादा माणूस कसं राहू शकते की मला आता कळत नाही.
कळलं ना आता, राहू शकतो ती.
असं भांडण केल्याशिवाय तुमचा माझा दिवस जात नाही का नाही?
कोण केलं तिथं भांडण, मम्मीनं का पप्पानं?
तिला काय विचारायला सारखं लेकराला कामध्ये घ्यायला दोघांच्या?
तिला पण माहिती असावं. कळते कोण आगाव आहे ते घरात.
कशाला? तुम्हीच आहे म्हणून तर रिलॅक्स राहताय.
कशाला रिलॅक्स राहतोय आम्ही? तुम्ही रिलॅक्स राहून देणार आहे.
कुदळ खोडायचं पण मागं लागलं तुमच्या रोज.
मग
का मग ते अशी कसं बायको टप मी दिसल्या डोळ्यासमोर आहे का नाही?
दिसणारच न. बायको कशाला आहे मग?
कामवाली बाई करून आणले, लावायची नव्हती का धुणं भांडायला दुसरी बाई एखादी? कशाला लगीन याव करायचं, तिचं काय करणं होत नाही तर.
जाऊ मग, करतो तसं बायको, जा.
जय एकीचं सांभाळा आधी, दुसरीचं करायला निघाले.
जा.
ए कुठं जाय गप जा म्हणलं की बापाच्या गुणावर गेलेच बघ खारकाला वारके.
मग लेकरू कोणाचा आहे?
ते सगळं सोडायचं, मला बाहेर कधी घेऊन जाणार ते सांगाच. जसं कामाला दिसती बायको समोर तसं जरा मोकळ्या वेळेत थांबा, मोकळा वेळ असल्यावर जर तिला घेऊन जावं बाहेर, जर तिचं डोकं शांत होतंय असं तुम्हाला कळतंय का?
कुठं बाहेर घेऊन जायचं? सर कळत नाही.
नुसतं काम दिसली का पूजा इथं राडा पडलाय, पूजा तिथं भांडे घासायचं,
करावं जरा मग आपण एकटी काय करायचं माहितीये का?
साफसफाई कर जरा, बसलेलं दिसलं धूळ काढ, कुठं कपडे टाक ढिगभर.
एकटी जाऊन फिरून येत जातो.
एकटी जाऊन फिरून येते पण
आहे ना कधी तू एकटी जाऊ दे मम्मीला, आपण दोघं जण जाऊया गाडीवर.
मी पण दोघं दोघं गाडीवर.
मग काय तर.
नुसतं मनाचं आणि घरात बसवायचं, दुसरं येतेच काय आपल्याला?
मग कुठं बसवायचं? पत्र्यावर नेऊन बसवायचं का तुला?
बसा तुम्हीच पावसात जाऊन एकटंच भिजत, आम्हाला नाही आजारी पडायचं.
कळतंय ना एवढं पाऊस येतोय बाहेर, वातावरण चांगलं नाही, लेकराला आजारी पडेल लेकरू भिजलं केलं तर.
हं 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 मग ग बसा का निमताळ्या निमित्तच पाहिजे व, नाही तर मला माणूस कसं बी नेतंय.
डोक्यात काय कापूस बांधलेला आहे का? न्यायचं नाही माणसाला.
आता ऊन पडलंय असं म्हणत नाही चल जरा जाऊन येऊ, लय दिवस झालं घरातच आहेत, तुला बी कटाळा बिटाळा येत असेल असं कुठं. स्वतःला फिरू वाटलं की एकटा जायचं गाडीवर, बाहेर खाऊन पिऊन टुल्लू होऊन यायचं.
मग
अजून
काय करून यायचं?
न्यावा जर बायको लेकराला बी बसली शांत.
शांतच बसायचं मग. मला सांग, कोण पाण्यात दगड मारून पाणी अंगावर कोण उडवून घेईल का?
पॅन्डेडी मिळून काय नुसतं बोलायलाच आहे.
मग
पर म्हणत नाहीत नेतो बाहेर म्हणून.
का म्हणून लेतो?
आता मग का म्हणून, आता तुम्ही मला काम सांगा, मी म्हणते का म्हणून करू?
हा हा.
येत आहे आम्हाला बी आता तुमच्यासारखं करायला. धुवाचा हाताने कपडे बिपडे. लागतंय ना खायला त्या दोन टाइम?
लागतं.
ती बाहेरच खायचं आज.
इथे भेटलाय, वर भेटू नका आता.
काय
बसा गप काम करत. डोक्याला ताप.
काय काम आहे मग करणार नाही आम्ही का बंद बसले का आमचं? नुसतं कामाला पुडी पुडी.